नमस्कार. आज गुढीपाडवा, नववर्षाचा पहिला सण, 3.5 मुहूर्तापैकी एक सण, आनंद, उत्साह, नवचैतन्याचा बहरलेला एक सण. या दिवशी संकल्प पण करण्याचा हा एक मुहूर्त. त्याच दृष्टिकोनातनं चिंतन हे श्रीकांत मोरे यांचं ललित लेखन, जे 25 डिसेंबर 2010 साली प्रकाशित झालेलं आहे. आणि त्याचबरोबर बरेच जण गुढीपाडवा ते रामनवमीपर्यंत श्रीरामांची वेगवेगळ्या पद्धतीनं पूजा करतात. म्हणूनच सुरुवात करूया श्रीरामांच्या श्रीकांत मोरे यांच्या रचनेनंच. जीवनी राम कवितेचं नाव आहे. तुझे नाम गाण्यासाठी सूर लागू दे रामा, तुझे नाम गाण्यासाठी सूर लागू दे रामा, तुझ्या नामाचा गजर विश्वात जाऊ दे रामा, तुझ्या नामाचा गजर विश्वात जाऊ दे रामा, तुझ्या भेटीसाठी लागली आस तूच बळ दे रामा, तुझ्या भेटीसाठी लागली आस तूच बळ दे रामा, सर्व सुखासाठी तुझ्या पायाशी लोळण घेऊ दे रामा, सर्व सुखासाठी तुझ्या पायाशी लोळण घेऊ दे रामा, तू सर्व विश्वाचे रहस्य, तू सर्व विश्वाचे रहस्य तेजस्वी मुखाचे दर्शन दे रामा, तू सर्व विश्वाचे रहस्य तेजस्वी मुखाचे दर्शन दे रामा, तू धावतो भक्तांच्या हाकेला हाकेला हाक दे रामा, तू धावतो भक्तांच्या हाकेला हाकेला हाक दे रामा, देवांचा देव भूमातेच्या रक्षणा, देवांचा देव भूमातेच्या रक्षणा, तूच चैतन्य दे रामा, ब्रह्मांड नायक तू आदी अनादी, ब्रह्मांड नायक तू आदी अनादी, तुझ्या सोबती राहू दे नामा, तुझ्या सोबती राहू दे रामा, अखेरच्या जीवन प्रवासात तुझी पताका खांद्यावर घेऊ दे रामा, अखेरच्या जीवन प्रवासात तुझी पताका खांद्यावर घेऊ दे रामा, अखेरचा जय जयकार तुझ्या नामाचा मुखातून होऊ दे रामा, तुझे नाम गाण्यासाठी सूर लागू दे रामा, तुझे नाम गाण्यासाठी सूर लागू दे रामा. धन्यवाद. ही चिंतन या पुस्तकातील पहिला लेख आहे मानवी मनाचा प्रवास. माझ्या मनातला प्रवास सतत चालू असतो. प्रत्येक व्यक्ती आपला प्रवास सतत करत असते. एक प्रवास हा बाह्य रूपात दिसत असतो. अंतर्मनातला प्रवास हा त्याच्या आत्म्याशी निगडीत असतो. आत्मा हा शब्द उच्चारला की तत्त्वज्ञान, चिंतन याचा लगेच सुवास येतो. स्वतःचे जे असते ते आपण नेहमी आपल्या आत्म्याशी निगडीत ठेवतो. सर्वसामान्य म्हणजेच आत्मा म्हणजेच मन असेही समजतात. मनाशी निगडीत भाव, विलास, गप्पा गोष्टी चालू असतात. आत्मा असो, मन असो, बाह्य जग असो, सतत प्रवास चालू राहतो. अखंडित जे असतं ते शुद्ध असतं. थांबलं की त्याच्यामध्ये दोष निर्माण होतात. माणसाच्या जीवनाचं असंच असतं. म्हणूनच एक मन आहे, प्रयत्नांती परमेश्वर ही रूढ झाली आहे. अर्थ अतिशय साधा आहे. प्रत्येकानं प्रयत्नशील राहिलं पाहिजे. ज्यांनी त्यांनी चिंतन केलं त्या सर्वांचं या बाबतीत एकमत असतं. चिंतन म्हणजे मनोरथ आहे. एकाच जागेवर बसून केलेला प्रवास नव्हे. मनोरथ हे माणसाच्या अर्धवट झोपेतलं दिवास्वप्न असतं, मृगजळासारखं असतं, हाती काहीच लागत नसतं. गीतेमधून हे स्पष्ट केलेलं आहे. माणसानं कर्म करीत राहिलं पाहिजे. कर्म केल्यानं, कार्यरत राहिल्यानं, कष्ट केल्यानं समाधान मिळतं. फळाची अपेक्षा करणं हे चिंतनकर्त्याला अभिप्रेत नाही. चिंतन हे माणसाला हेच शिकवतं, कर्म करीत राहायचं, समुद्रात खोलवर डुबकी घ्यायची, गंगेच्या पाण्यात स्नान करायचं. समुद्राची डुबकी शिंपल्यातल्या रत्नाच्या शोधासाठी नसते, प्रवाळातल्या मोत्यांसाठी नसते. गंगेतली डुबकी ही पाप धुण्यासाठी असते असं म्हणतात, पण तसंही नाही. काली मातेसमोर हात जोडताना स्वामी विवेकानंदांनी अनेक वेळा गाभाऱ्यात बसून चिंतन केलं, पण प्रत्येक वेळेला मनाशी असलेलं मागणं ते विसरून गेले होते. सामान्य मागणी आधी मांडतात. मागण्यांसाठी देव देवतांचं साकडं घालतात. कलियुगाच्या भाषेत सांगायचं तर खुद्द निराकार निर्विकार अशा परमेश्वराला लाच देण्याचाच तो प्रयत्न करतात. चिंतनाशी त्यांचा संबंध आलेला नसतो. असामान्य व्यक्तिमत्व चिंतनातून जेव्हा बोलते तेव्हा अपेक्षेविना बोलणे असते. सर्वसामान्यांचे कर्म कृती अपेक्षेतून उत्पन्न होतात. चिंतनशील व्यक्तीचे कर्म अपेक्षा विरहित असते. चिंतन म्हणूनच मानवाच्या उन्नतीसाठी लाभलेली एक दैवी देणगी आहे. मानवाच्या नीतिमत्तेची खास देवानं दिलेली देणगी आहे. देव, दैव याचा अर्थ अव्यक्त मनाच्या भावभावना यांच्याशी निगडीत ठेवावे. जगात देव म्हणणारे आणि देव नाही म्हणणारे मानव सारखेच आहेत. देव नाही म्हणणाऱ्यांनी त्यांची दुरावस्था झाली, त्यांच्यात माणुसकी नाही, ते मानव नाहीत असे आहे का? आणि देव आहे म्हणून देवाची पूजा करणारे सारेच माणुसकीने भरलेले आहेत का? असंही नाही. प्रत्येक व्यक्ती ही चिंतनशील स्वभावाची असतेच असं नाही. परंतु चिंतनाचे महत्त्व हे भारतीय संस्कृतीने नव्हे तर धर्मशास्त्राने विशद केलेले आहे. मनाने मनाशी साधलेला संवाद, तात्विक भाषेत बोलायचं तर आत्म्याने आत्म्याशी साधलेला संवाद. सर्वसामान्य जनतेच्या बाबतीत हेच वाक्य सांगायचं झालं तर परमेश्वराने परमेश्वराशी साधलेला संवाद. खरं तर या साऱ्याच गोष्टी न दिसणाऱ्या असतात, तरीसुद्धा सर्वसामान्य माणसं चिंतनाअभावी अशा गोष्टींवरती विश्वास ठेवतात. समाजात चिंतनाअभावी ढोंगी साधू संतांची आणि जटाधारी भगवे वस्त्र धारण केलेल्या व्यक्तींची भरच पडत असते. चिंतनशील व्यक्ती कुठल्या रंगाला भुलत नाही, कुठल्या वस्त्रालाही भुलत नाही. तो तो स्वतःच्या मनाशी घातलेले संवाद याच्या आधारे तो जगत असतो.
ऊस डोंगा परी रस नाही डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा. ऊस डोंगा परी रस नाही डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा. संत वचने अशी अनेक आहेत, ती चिंतनातून आलेली आहेत. चिंतन म्हणजे जिवंत झरा. त्यातून आलेला प्रत्येक थेंब तुषार हा अत्यंत शुद्ध आणि पवित्र असतो. आपल्याकडे एक म्हण आहे, उचलली जीभ लावली टाळ्याला. बघा, अर्थ किती साधा आहे. कारण मानवी कर्म, आचार, विचार, कृती हे सारे मेंदूतून होणाऱ्या सूचनेबरोबर चालू आहे. यालाच आपण असेही म्हणू शकतो की मनात आले तर मानव काहीही करू शकतो. कोणी याला आत्मबळ असेही म्हणतात. या साऱ्यांचा अर्थ एकच आहे, तो म्हणजे चिंतनातून आलेले विचार, शब्द, भाव, भावना, आविष्कार. निसर्गात आपण जर पाहिलं तर कोसळणाऱ्या धबधब्याच्या धारात ह्या धारा कुठून एकत्र येतात आणि स्वतःला कड्यावरनं झोकून देतात आणि मानवी मनाला जीवनामध्ये स्वार्थ न ठेवता काम करण्याचा संदेश देऊन जातात. निसर्ग मानवाला खरं तर चिंतन करायला लावतो, प्रश्न विचारायला लावतो. काही उत्तरं ही डोळ्यांना दिसतात, काही उत्तरं कानांना ऐकू येतात, तर काही उत्तरं ही पंचेंद्रियांना न दिसणाऱ्या परंतु चिंतनातून शोधावी लागतात. निसर्ग आपल्या छोट्या छोट्या चिंतनातून, गोष्टीतून चिंतन करायला लावतो आणि चिंतनातून माणूस घडत जातो. नदी, सागर, जंगल, आकाश, चंद्र, तारे, वारा अशा कितीतरी निसर्गातल्या गोष्टी माणसाला अनाकलनीय असतात. पण ऋषीमुनींनी चिंतनातून त्यांच्या गूढ उकलण्याचा प्रयत्न केलेला आपल्याला दिसतो. गूढ असा जरी शब्दप्रयोग मी केलेला असला तरी तो अत्यंत साधा, सोपा, सरळ असा शब्द आहे. जे चिंतनातून येतं ते गूढ काहीच नसतं, ते सत्य असतं. परंतु सर्वसामान्य जीवनात सत्याची परिभाषा ही बदलत गेलेली आहे. जे समोरच्याला योग्य वाटतं ते सत्य, जे आपल्याला पटतं ते सत्य, जो अनुभव आपण घेतो ते सत्य. पहिल्या मजल्यावरून पाहणाऱ्याला दिसणारं क्षितिज हे त्याचं सत्य असतं. जो आकाशावरून पाहणाऱ्या अखंड पृथ्वीला पृथ्वी गोल आहे असे मानायला तयार नसतो. विज्ञानाद्वारे हे माणसाला शिकावं लागतं. सत्य काय, असत्य काय, प्रत्येक व्यक्तींना असं का बरं असतं? जे बाह्यरूप दिसतं त्यावर पटकन विश्वास बसतो, अंतरंगात शोध घेण्याची इच्छा नसते. म्हणून चिंतन केल्यास या साऱ्या प्रश्नांची उत्तरं अगदी सहज सापडतात. व्यक्ती एक घटक असते, अनेक व्यक्तींचा समूह असतो. व्यक्तींचे प्रश्न असतात, समूहाचेही प्रश्न असतात. व्यक्तीचे प्रश्न सुटले की समूहाचे प्रश्न राहतच नाहीत. म्हणूनच व्यक्तीने चिंतन केले तर समाजातील प्रश्नांची उकल सहज होते. एका चिंतनाने समस्त मानवजातीचे कल्याण होऊ शकते. हे संत ज्ञानेश्वरांनी वसुधैव कुटुंबकम स्वतःसाठी न मागता साऱ्या विश्वाच्या कल्याणासाठी मागणारे संत हे चिंतन करणाऱ्या व्यक्तीचे आदर्श असावेत. जगातल्या सर्व धर्मशास्त्रांचे अधिष्ठान चिंतनातून आलेले असते. महम्मद पैगंबर असो, महावीर असो, गौतम बुद्ध असोत, या साऱ्यांची शक्ती ही चिंतनातून आलेली होती असं म्हटलं तर वावगं ठरू नये. या सर्व महामानवांचा प्रत्येक शब्द, प्रत्येक वाक्य हे हृदयातून आत्म्याशी थेट संवाद साधते. चिंतनातून आलेले त्यांचे शब्द हेच त्यामागचं कारण होय. धन्यवाद. आपला परिवार, Manorama Parivar.